लावल्याशिवाय काय मेहनत केल्याशिवाय.
काय आहे? टाकली झाली तर
त्यांना तुम्ही टकली झाल्यावर कुठं ठेवायचं? हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर इथे आहे ना जवळजवळ सकाळची वेळ होऊन गेलेली, आता 11, 10:30 11ची ही वेळ असेल आणि माझं आहे ना यावेळेला सर्व घरातील कामं पण आवरून झालेली आणि हा व्लॉग आहे चतुर्थीचा. तर चतुर्थीच्या दिवशीचा. तर बघा मला इथे हेअर वॉश करायचा होता आणि जसं तुम्ही आता मागच्या काही व्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल की प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं केसांविषयी बोलणं असतं. तर बघा केस खूपच हल्ली माझी गळतात आणि म्हणून मला प्रत्येक हप्त्यात मी काही ना काही केसांसाठी घरगुती असं औषध करतच असते. तर मी आहे ना हे सर्व रात्रीच ठरवून ठेवलेलं की हे सर्व म्हणजे मी काढून ठेवलेलं पिशवीमध्ये एका आणि सकाळी उठून मला सर्व हे मिक्सरला लावून फक्त यांचा मास्क तयार करून केसांना लावायचा होता. आंघोळीच्या आधीच मला मेन म्हणजे हे लावायचं होतं, पण आहे ना सकाळी उठायला थोडा उशीर झाला आणि मग याच्यासाठी मला लवकर उठायला हवं होतं, कारण आहे ना निदान लावून अर्धा पाऊण किंवा एक तास तरी केसांना हा लावून ठेवायला पाहिजे, तरच त्याचा फायदा होईल. मग म्हटलं उठलीच आहे, मग तशीच आंघोळ वगैरे करून घेतली आणि म्हटलं सर्व कामं आवरून झाल्यानंतर सावकाश म्हणजे निवांत लावून घेईन, मग कसं केसांवर पण राहील आणि मग त्याचा काहीतरी फायदा पण झाल्यासारखा वाटेल मला. तर बघा हे सर्व मी अगोदर एका ताटामध्ये काढून ठेवलेलं, तुम्ही बघितलंच असेल तर जे जे काय काय होतं. मेन म्हणजे ही जी फुलं आहेत ना, जी आपली म्हणजे जास्वंदाच्या फुलामध्ये पण बरेच प्रकार आहेत, पण ही फुलं मेन म्हणजे केसांसाठी चांगली असतात. मग ती मला दिसलेली एका ठिकाणी, मग मी तिथून ही फुलं आणि पानं, या त्याच झाडाची पानं आणि फुलं घेऊन आलेली, मेथीदाणे, कढीपत्ता, कोरफड आणि असं सर्व सर्व मिक्स करून मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यांचं जसं मेहंदी टाईप बॅटर बनवलं, याचं काय ते पेस्ट मास्क असा काही बनवला आणि लगेचच बघा केसांवर अप्लाय करून घेतला मी. जिथे जिथे मला टक्कल पडल्यासारखं आणि जिथले जिथले असे केस मला कमी आहेत ना तिथं मी जास्त एक सर्व लावून घेतलेला. बऱ्यापैकी सर्वच केसांना माझ्या हे पुरलेला. आणि बघा अशा प्रकारे मेहंदी जशी आपण लावतो ना केसांना, मी तरी कधी नाही जास्त करून आता मेहंदी लावत, या आधी अशी म्हणजे केसांना कलर येण्यासाठी आणि सिल्की होण्यासाठी लावायची लग्नाच्या अगोदर, पण आता मी बरीच वर्ष झाली मेहंदी वगैरे पण काही लावली नव्हती आणि केसांवर जरा दुर्लक्षच झालेला माझ्याकडून, म्हणून मला आता हा असा रिझल्ट बघायला मिळतो 2-3 वर्षांनी. असं तर बघा आता सध्या काळजी घेण्याचं काम चालू आहे माझ्या केसांचं. तर बघा इथं सर्व मी व्यवस्थित असं लावून घेतलं आणि त्यानंतर मग थोडी कामं होती बाकीची ती आवरायला घेतलेली. तोपर्यंत म्हटलं एक पाऊण तासांनी हा सुकून पण जाईल माझ्या केसांवरचा मास्क. तर बघा थोडी भांडी होती घासायची, तर ती एकीकडे घासून घेतली, काय झाडू वगैरे मारून घेतला आणि जेवण पण माझं बनवायचं बाकी होतं, जेवण वगैरे पण मी एकीकडे बनवून घेतला दुपारचा.
सॉरी, जेवण नाही, नाश्त्याचं, कारण हा चतुर्थीचा व्हिडिओ आहे, चतुर्थीच्या दिवशीचा. नाश्त्यामध्ये मी बटाट्याची खिचडी आणि रताळे वगैरे उकडवून घेतलेले. तर ते आमचा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतरच मग मी हा हेअर वॉश म्हणजे करणार होते हा पॅकचा. तेव्हाच म्हटलं थोडा रिझल्ट येईल. आणि सकाळी धुतल्याचं कारण हाच की म्हणजे मला थोडा वेळ जास्त ठेवायचा होता हा केसांवर, थोडा तरी सुकला ना की मग त्याच्यातले जी पोषक तत्वे असतात त्या मास्कमधील ती माझ्या केसांमध्ये जातील. आणि मग मला तसं पण आहे ना, आपण काहीही जरी केसांना आणि कशालाही, चेहऱ्यावर झाला, केसांवर झाला किंवा कुठल्याही आजारावर होतो पटकन, पण तो बरा व्हायला तरी म्हणजे पटकन होत नाही. जसं तुम्ही आता बघतच असाल, कुठलीही गोष्ट कपडा पटकन पाण्यात भिजतो पण तो सुकायला, आता भिजताना एक सेकंदात बादलीत पाण्याच्या टाकला ना की तो भिजतो, पण सुकायला निदान 15 मिनटं तरी 10 मिनटं तरी लागतातच, एक रुमाल जरी भिजला तरी. तसंच काहीसं आपल्या शरीराचं पण असतंय, आजार पटकन होतो, तो बरा व्हायला तरी बराच वेळ लागतो. असं होतं. बघा इथे मी भांडी वगैरे सर्व घासून घेतली, ओटा वगैरे सर्व क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग हेअर वॉश पण मी करून घेतला. आणि कायच सांगू मी तुम्हाला, एक प्रकारे ना हा सर्व मास्क तयार करायला आणि केसांना लावायला इतकं काय वाटत नाही, पण आहे ना हे हेअर वॉश करताना इतका म्हणजे माझा तरी मला तरी इतका कंटाळा आलेला ना, कारण ते पूर्ण आपण पानांचं मिश्रण वगैरे सर्वच केलेला, तो एकदम चिकट चिकट कोरफड वगैरे. आणि का लावलं मी असा विचार करत होते मी धुता धुता, पण म्हणजे कुठलंही काम कठीण असलं की मग त्याचा फल चांगलाच मिळतं. बघा तुम्ही लगेच तरी काय एकदा लावल्याने कुठल्याच औषधाचा फरक येत नाही. आता बघू एका हप्त्यातून एक वेळा तरी लावण्याचा प्रयत्न करीन मी हे सर्व. आणि तसं पण आपल्याला कुठे काय विकत आणायचं आहे सर्व, म्हणजे आपल्या इकडचं म्हणजे आपल्या गावाकडे मिळतंच हे सर्व, तर ते सर्व आणून फक्त मला ही धुण्याची प्रोसेस जरा कठीण वाटत होती, पण आता ती पण करायला माझी तयारी आहे, कारण रिझल्ट चांगला मिळावा म्हणून. इतकं काही लगेच पहिल्याच वापरात रिझल्ट मी तुम्हाला तरी काय सांगू शकत नाही, पण आहे ना एकदम नरम आणि असे स्मूथ स्मूथ केस झालेली माझी याच्याने. बघू आता एक दोन वेळा ट्राय करून बघीन मी हा. पण आहे ना कांद्याने केस गळतीवर कांद्याचा रस लावला ना केस गळतीवर हप्त्यातून 2 वेळा लावला आणि असं 3 वेळा जरी कांद्याचा रस लावला ना लगेचच आपली केस गळती थांबून जाते. माझा तरी हा म्हणजे डायरेक्ट उपाय चांगलाच आहे आणि म्हणजे त्याच्याने फरक पडतोच कांद्याच्या रसाने. आपण म्हटलं हा पण एकदा लावून बघू, कारण जास्वंदाची फुलांनी वगैरे फरक वाटतो असा मला मी बघितलं पण. तर बघा इतकी सर्व जी आपली पानांचं तो रेषा रेषा असतात बघा, केस धुतल्यानंतर जे सुकून अशा प्रकारे निघालेलं बघा तुम्ही आता बघतच असाल. पूर्ण केसांमधून तो काढता काढता म्हणजे माझी केस धुताना मला मी हैराणच झालेली एक प्रकारे. पण असो, हप्त्यातून एक वेळा करायला माझी काहीच हरकत नाही. या वेळेला ना माझा आता उपवासाचा नाश्ता वगैरे पण करून झालेला, आम्ही सर्वांनी नाश्ता वगैरे करून घेतलेला. आणि मला थोडीशी म्हणजे आता कोणी कोणी ना कोणी अशी पाहुणे येतच असतात, जसं की माझ्या सासूचं मी अजूनपर्यंत सांगितलं नाही आपल्या या व्लॉगमध्ये की माझ्या सासूबाईंचं झालं आहे डोळ्यांचं ऑपरेशन, त्याच्यामुळेच आता माझी जरा रेग्युलर व्हिडिओ येत नव्हती, जरी मग जरा माझी इकडे तिकडे धावपळच चालू होती. त्याच्यामुळे ना पाहुणे आता म्हणजे सारखे कोण ना कोण बघायला येतच असतात गावातले किंवा आपले रिलेटिव्ज. मोतीबिंदू झालेला त्यांच्या डोळ्याला, मग तो ऑपरेशन केलेला, त्याच्यामुळे म्हटलं थोडी इकडे तिकडे घाण वगैरे पडलेलीच असते, मुलं वगैरे असतात घरात, त्याच्यामुळे मग थोडी लादी पण पुसून घेतली. आता एक दोन वेळा दिवसातून माझं पुसणं होतंच, कारण कोणी पण येतं आणि मग असं आपल्या घरात कसा पण असलं की बरोबर नाही वाटत ना. तर मग मी सर्व लादी वगैरे परत पुसून घेतलेली सर्व दुपारचा नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर. ही जवळजवळ 2.5 ते 3 वेळेची, तीन म्हणजे 2:30 ते 3ची वेळ असेल तर माझी सर्व इथं मी पुसून घेतलेला आणि घरातील ना थोडा भाजीपाला पण संपलेला, तर मग मी थोडी भाजीपाला घेण्यासाठी बाहेर गेलेली, जी जी लागेल ती, कारण काव्याच्या पप्पांना आणायला सांगितलं ना की मग त्यांना इतकं काय म्हणजे काय मी बघून आणण्यात आणि त्यांनी मी फोनवर सांगण्यात आणि बघून आणण्यात फरक आहे. तर मग मी त्यांच्यासोबतच गेलेली, म्हटलं मला जी जी आवडेल ना ती ती मी भाजी घेऊन येईन. अशा पद्धतीने मग मी ज्या मला हवी होती ना ती भाजी पण घेऊन आलेली. इतक्यात घरी आल्यानंतर मला तर वाटते 4ची वेळ असेल संध्याकाळची आणि छोटीशी भूक अशी लागते. चतुर्थीच्या दिवशी आम्हा सर्वांना म्हणजे मोठ्या माणसांना सगळ्यांनाच घरात उपवास असतो, काव्याला आणि जियांशला नसतो, पण मी त्यांच्यासाठी जेवण पण बनवत नाही, कारण आहे ना ती इतके का म्हणजे जेवणाचं नसतंच त्यांना. मग मी काय उपवासासाठी करते ना तो थोडा जास्तच करते, मग ते पण ते खाऊन घेतात त्यांचं आणि दुसरं काय असं चालूच असतं त्यांचं दिवसभर. एक चतुर्थीच्या दिवस त्यांना पण म्हणजे जेवण सोडून दुसरं काहीतरी खातात ती तशी. तर बघा 4च्या वेळेला मग जरा भूकच लागल्यासारखी झालेली आणि मग त्यांच्यासाठी पण तर मग आणि काय बनवू असा विचार करता करता मी हे उपवासासाठीचेच रताळ्याचे काप बनवलेले बघा, जेणेकरून आहे ना मला पण उपयोगी येतील उपवासासाठी आणि मुलं पण खातील आणि हेल्दी पण आहेत. बघाच तुम्ही एकदा ट्राय करून ही रेसिपी, एकदम बाहेरून खरपूस आणि आतून एकदम म्हणजे असं मऊ मऊ आणि हेल्दी रेसिपी आहे ही. तेलकट म्हणजे खाण्यापेक्षा, तेलकट वगैरे काय खाण्यापेक्षा आणि रताळे पण उकडवून खाण्यापेक्षा पण ही रेसिपी चांगली आहे, बनवायला पण सोपी आहे आणि खायला पण खूप टेस्टी आहे. तर बघा तुम्ही पण एकदा बनवून बघा, तुम्हाला जर म्हणजे सारखे सारखे बटाटे उकडवून खाण्यापेक्षा भाजलेले पण रताळे चांगले लागतात, पण हे आहेत ना उकडवलेले अशा प्रकारे पण रताळ्याचे काप तुपामध्ये अशा, आता तुम्ही बघितलेच असेल सुरुवातीला थोडे थोडे असे जाडसर कट करून घेतले मी त्यांचे सालं काढून आणि तव्यावर अशा प्रकारे तूप पसरवून त्याच्यावर एक एक असं रताळ्याचे काप हे ठेवून त्याच्यावर आहे ना थोडासा असा चवीप्रमाणे मीठ वरून असंच मी रांगोळीसारखा पसरवलेला, ज्याच्याने ना म्हणजे असा खारट खारट आणि तुपाचा खरपूस असा वास येतो. तुम्ही बघाच म्हणजे छान असा सुगंध येतो तुपाचा पण आणि खायला पण खूपच छान टेस्टी लागतात. तेलकट पण नाही आणि उकडवून कसे ते असं पिसकरतात पण असे जरा सुटतात रताळे पाण्यात, तसं तर होत नाही आणि खायला पण खूप छान लागतात. भाजल्यापेक्षा पण हे अशा प्रकारचे रताळे खायला खूप छान लागतात. तुम्ही बघाच एकदा बनवून, उपवासासाठी किंवा असेच ब्रेकफास्टमध्ये पण बनवलं तरी होतील आणि टिफिनमध्ये पण मुलांना ही छान लागतील, फक्त थोडे नरम होतात टिफिनमध्ये दिल्यानंतर, कारण मी हे बनवून एक दोन ठेवून दिलेले ना तसेच रात्रीपर्यंत तर ते नरम झालेलं, पण टेस्ट एकदम छान येते. गरम गरम अजूनच छान लागतात खायला आणि याच्यासोबत दुसरं काहीच नसलं तरी पण नुसतं पण आपण खाऊ शकतो. जर एकटीचा माझा कधी उपवास असेल आणि मग मला अशी खिचडी वगैरे काय बनवायचं कंटाळा आलेला असेल ना, तर मी पटकन हे असे रताळ्याचेच काप बनवते माझ्यासाठी आणि याच्यात पोट पण भरतो, कारण रताळा बोलल्यानंतर म्हणजे असा पोट भरतं त्याच्यात बटाट्यासारखाच असतो ना, त्याच्यामुळं मग. आणि इकडे बघा अशा प्रकारे तेलावर हे तव्यावर भाजून घ्यायचे. 2-3 वेळा अलटीपलटी करून हे कमी लो टू मीडियम गॅसवर म्हणजे भाजून घ्यायचं. एकदम फुल गॅसवर हे भाजायचं नाही, कारण आहे ना मग ते आतून कच्चेच राहतात आणि बाहेरून असे करपल्यासारखं वाटतात. त्याच्यामुळं कमी गॅसवरच, कमी किंवा मध्यम असे गॅसवरच 2-3 वेळा अलटून पलटून हे खरपूस असं भाजून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही टेक्स्चर वरून असा एकदम कडक असा क्रिस्पी आणि आतून मऊ असे रताळ्याचे हे काप होतात. लगेचच नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि मग मी पण खाऊन घेतला आणि मुलांना पण दिलं. तर अशी होती माझी ही आजची साधी आणि सिंपल रेसिपी आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच सेंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.